नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे?
कसे आहात तुम्ही सगळे?
मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर तुम्हाला माहितीच आहे, आम्ही आहोत सध्या हांबुर्ग या सिटीमध्ये. तुम्ही अगोदरचे व्हिडिओज बघितले असेल.
तर मंडळी, जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजमधला हांबुर्ग या सिटीमधला आज आमचा शेवटचा एपिसोड आहे. या एपिसोडमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणारच आहे, पण सातही एपिसोड्स जे मी आतापर्यंत अपलोड केले ते सगळेचे सगळे खूप जास्ती माहितीपूर्ण आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर त्या सात एपिसोडमध्ये काय काय आहे ते तुम्हाला इथे सांगते. आम्ही नेहमी सांगत असतो, प्रत्येक सिटीचा जर तुम्हाला सिटी व्ह्यू एन्जॉय करायचा असेल तर त्या सिटीमधली सगळ्यात उंच जी बिल्डिंग आहे किंवा चर्च आहे त्या ठिकाणी तुम्ही नक्की व्हिजिट करा. तुम्हाला ओव्हरऑल सिटी कशी आहे, किती मोठी आहे त्याचा ओव्हरऑल अंदाज येईल. तर या ठिकाणी एल फिलार्मोनी म्हणून एक बिल्डिंग आहे आणि ती खरंच खूप सुंदर आणि फेमस आहे. मुख्य म्हणजे त्या ठिकाणी जाण्याकरिता कुठलीही फी नाही, फ्री ऑफ कॉस्ट तुम्ही त्या ठिकाणी जाऊ शकता. आतला व्ह्यू तर खूप सुंदर आहेच आहे, या सिटीचा सुद्धा व्ह्यू एन्जॉय करू शकता. सोबतच जगामध्ये एकोणतीस चर्चपैकी चार चर्च जे आहे फेमस चर्च उंच ते या ठिकाणी आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवले. या ठिकाणचं फेमस फूडसुद्धा तुम्हाला दाखवलं आणि सोबतच हांबुर्गमधलं जे गव्हर्नमेंट ऑफिस आहे सिटी हॉल ते सुद्धा तुम्हाला दाखवलं. आतून कसं इंटेरियर आहे आणि सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला जे सगळ्यात जास्ती आवडले या सिटीमधलं ते म्हणजे मिनिएचर वंडरलँड आणि मिनिएचर वंडरलँडच्या व्हिडिओज तुम्हाला सुद्धा खूप आवडल्या. जगामधल्या ज्या सगळ्या फेमस गोष्टी आहेत त्या सगळ्या हुबेहूब आकारणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे, पण त्यांनी इतकं रिअलिस्टिक बनवलं त्या सगळ्या गोष्टींना आणि ते बघताना असं बिलकुलही वाटलं नाही. आणि इवन मला कमेंटसुद्धा केल्या काही लोकांनी की जेव्हा तू इटली शहर दाखवत होती आणि आम्हाला खरंच असं वाटलं की तू इटलीमध्ये आहे. तर येस, इतकं हुबेहूब त्यांनी केलेलं आहे आणि आम्हाला प्रचंड आवडलं. ते सुद्धा तुम्ही हांबुर्गमध्ये व्हिजिट केल्यानंतर बघू शकता, खरंच खूप सुंदर आहे. त्याचे मी दोन एपिसोड्स अपलोड केलेले आहे आपल्या चॅनलवर, ते सुद्धा तुम्ही नक्की बघा. त्यानंतर आम्हाला सगळ्यात छान आवडलं ती म्हणजे पाण्यावर चालणारी बस आणि त्या व्हिडिओला तर तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं, त्यासाठी खरंच मनापासून आभारी आहे. तर जी बस रोडवर पण चालते आणि तीच बस पाण्यात पण जाते, तर खरंच एक वेगळा अनुभव होता. आणि पाण्यात गेल्यानंतर, नदीमध्ये गेल्यानंतर तिथल्या जवळपासच्या ज्या हांबुर्गमधल्या कंपन्या होत्या, बॉयलर प्लांट्स होते, ते सगळेसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केले. तर ती व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, आवर्जून बघा आणि आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला कसं वाटलं. आणि सोबतच आम्ही ठरवलं होतं की हांबुर्गमध्ये आम्ही फक्त तीन दिवस राहू, पण तुम्हालाही माहिती आहे पब्लिक ट्रान्सपोर्टेशन स्ट्राईकमुळे आम्ही मॅक्सिमम गोष्टी ज्या आहे पायी चालून कव्हर केल्या आणि मग आम्हाला पाहिजे तितक्या गोष्टी कव्हर करता नाही आल्या, तर आम्ही आमचा स्टे जो आहे दोन दिवस एक्सटेंड केला. तर दोन दिवस जेव्हा एक्सटेंड केला त्यावेळेस आम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टेशन जे आहे तुम्हाला सगळं दाखवलं, बस कशी आहे, इथली मेट्रो कशी आहे, एसबान कसं आहे, सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या. तर आशा करते त्याही व्हिडिओजमधून तुम्हाला हेल्प होईल. सोबतच ज्या ठिकाणी आमचं हॉटेल होतं त्या ठिकाणी इतकं सुंदर इंडियन स्टोअर होतं की तिथे सगळ्याच्या सगळ्या इंडियन गोष्टी, म्हणजे तुम्हाला तबला घ्यायचा असेल, साड्या असेल, लेहंगा असेल, भाज्या, फळं, सगळे आपले भारतीय वस्तू ज्या आहेत त्या ठिकाणी मिळतात. आणि खरंच मी सगळ्यांकडनं ऐकलं होतं, एक स्पेशली स्टुडंट्सकडनं जे नियर बाय सिटीजमध्ये राहतात, की आम्ही हांबुर्गमध्ये स्पेशली शॉपिंग करायला येतो, कारण हांबुर्गमध्ये पोर्ट असल्यामुळे इथल्या इंडियन स्टोअरमध्ये ज्या वस्तू येतात त्या कम्पॅरेटिव्हली बाकी सिटीजमध्ये ज्या इंडियन स्टोअरमध्ये वस्तू मिळतात त्यापेक्षा थोडं स्वस्त मिळतात. त्याच्यामुळे सगळे लोक या ठिकाणी जास्ती येतात. आणि ज्या एरियामध्ये ते दुकान आहे त्या ठिकाणी तुम्हाला मी दाखवलं की बुटिक्स आहे आपले इंडियन, छान इंडियन ब्युटी पार्लर्स आहे. आणि बाकी जेव्हा तिथे जातो ना आपण तर खरंच इंडियावाली एक फिलिंग येते, तर ते पण खूप छान आहे. तो पण अनुभव तुमच्यासोबत आम्ही शेअर केला. आणि हांबुर्ग सिटीबद्दल अजून तुम्हाला काय काय सांगावं, सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या. इवन दो दगडांनी बनवलेला जो कार्पेट आहे, गालिचा आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवला. त्यानंतर नदीच्या खालून जाणारी जी टनेल आहे, म्हणजे टनेलमधनं लोकं वॉक करतात, सायकली चालवतात आणि वरून पाणी जातं, ते पण खूप सुंदर आहे. आपल्या इकडे पण टनेल्स आहेत, नदीच्या खालनं समुद्राच्या खालनं जाणाऱ्या टनेल्स आहेत, पण त्या ठिकाणावरनं मेट्रो वगैरे जातात. पण या ठिकाणी मेट्रो वगैरे नाही, फक्त वॉकिंग आणि सायकलिंगसाठीच हा रोड बनवलेला आहे. त्याचं मेकॅनिझम खरंच खूप सुंदर होतं आणि मोठ्या मोठ्या लिफ्ट्स ज्याने एकशे तीस लोकं एका वेळेस जाऊ शकत होते, म्हणजे इतकं सुंदर मेकॅनिझम त्या काळातलं, ते खरंच बघण्यासारखं आहे. तुम्ही आवर्जून ते सगळे एपिसोड्स बघा, कारण आत्तापर्यंत आम्ही जर्मनीतील जेवढेही राज्य फिरलो त्यातलं हांबुर्ग आम्हाला खरंच पर्सनली खूप आवडलं. हिस्ट्रीसोबतच बऱ्याचशा गोष्टी तिथे आहे, नवीन नवीन गोष्टी पाहायला मिळतात. इवन रिव्हर साईडचे जे रेस्टॉरंट्स आहे, छान गोष्टी आहे त्या बघायला मिळाल्या. तर आवर्जून सांगते, हांबुर्ग सिटीचे सगळे एपिसोड्स तुम्ही नक्की बघा. आणि इतकंच नाही तर या सिटीचा नाईट व्ह्यू कसा आहे ते सुद्धा तुम्हाला दाखवलं. आणि हे शहर खरंच प्रत्येक नवीन नवीन गोष्टींमुळे इतकं सुंदर आहे. तर भरपूर लोकांना ते टनेल आवडली. इवन दो मी या सिटीमधला सुंदरसा असा सनसेटसुद्धा दाखवला. आणि जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजमधला आमचा पहिला सनसेट होता, विंटरनंतरचा आमचा पहिला सनसेट होता, त्याच्यामुळे खूप जास्ती कुतूहल होतं. कारण तुम्हालाही माहिती आहे युरोपियन कंट्रीजमध्ये हिवाळ्यामध्ये खूप ग्रे वेदर असतं, इतकं छान असं सनसेट किंवा सनराईज बघायला नाही मिळत छानपैकी. तर त्याच्यामुळे तो एक वेगळा आनंद होता, तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर केला. तर चला मग आता आपण जाऊया पुढच्या वाटचालीकडे. आणि पुढे आहे एक सुंदरसं चर्च, ते पण फार जुनं आहे आणि तिथे पोहोचल्यानंतर आम्ही बोलतो.
तर आता ॲक्च्युली आम्ही सेंट मिशाईल चर्च जवळ, ज्याला इंग्लिशमध्ये सेंट मायकल चर्च असं पण म्हटलं जाते, तर हे ते चर्च आहे. मागच्या साईडला तुम्ही बघाल तर हे ते चर्च आहे. आणि मी ना जस्ट हॉरिझॉन्टल एक व्हिडिओ काढत होती आपल्या व्हिडिओला अटॅच करण्यासाठी. ॲक्च्युली ना आम्हाला एक्सपिरियन्स शेअर करायचंच आहे इथल्या लोकांबद्दल, पण खरंच आता असं वाटतं की आताच तुम्हाला सांगून द्यावं तिथे जाण्याच्या अगोदर. तर मी आता अशी जस्ट व्हिडिओ काढत होती ना, तर बस येणार होती, ती म्हणजे बस सुरू होणार होती जाण्याकरता तिकडे. तर त्या बसवाल्या दादांनी थांबवून ठेवली बस आणि मग मी असं बघितलं तर म्हटलं ओके, मग ते निघाले.
ड्रायव्हर, येस. मग गाडी निघाली. खरंच खूप चांगले लोक आहे.
<laughs>
आतापर्यंत ना फोटो व्हिडिओसाठी कोणी आम्हाला काही म्हटलं किंवा कोणाला काही हेल्प विचारली लगेच पटकन म्हणत आहे.
नाही, पण असंही ओव्हरऑल खरंच खूप छान.
इंग्लिश ऑब्व्हियसली सगळेजण बोलत आहे.
आणि म्हणजे बिलकुल पण एक पर्सेंट पण असं वाटलं नाही की यार काहीतरी वेगळं होतंय आपल्यासोबत. एकदम नॉर्मल, एकदम फ्रेंडली लोक आहेत.
आणि आज सकाळी पण काय झालं ना की मला माझी पाण्याची बॉटल जी आहे ती मी डिपॉझिट करत असते जेव्हा जेव्हा रिकामी झाली तेव्हा, तर फांट मिळतात ना त्याचे पंचवीस सेंट, तर मी ते डिपॉझिट करायला गेली आणि मग खूप मोठी लाईन होती सुपर मार्केटमध्ये.
हां.
तर माझ्यासमोर ज्या पाच सहा लेडीज होत्या त्यांच्याकडे भरपूर सामान होतं.
तर झालं असं की ज्या आजी बिल करत होतं त्यांनी सहज असं मागे वळून बघितलं, तर मी एकदम सहाव्या सातव्या नंबरवर असेल कदाचित, तर माझ्या हातामध्ये फक्त एक पाण्याची बॉटल होती आणि बाकी लोकांकडे भरपूर सामान होतं. तर त्या आजीने माझ्याकडे म्हटलं की तुला करायचं आहे का बिल? मी म्हटलं नाही नाही, it's okay. म्हणजे कारण त्या आजी होत्या, पाठीपासून वाकलेल्या होत्या आणि त्यांच्याकडे बरंच सामान होतं बिल त्यांना बिल करायसाठी. तर मी म्हटलं नाही नाही ठीक आहे, तुम्ही करा, काही प्रॉब्लेम नाही. पण त्यांना काय माहिती काय वाटतं, ते म्हटलं ठीक आहे, तुझ्याकडे एकच बॉटल आहे, तू अगोदर कर. आणि खरंच म्हणजे मला असं वाटलं, म्हणजे ज्या वेळेस आपल्याला खूप घाई असते कुठे जायची आणि अशा वेळेस कोणी आपल्याला हेल्प करेल ना, तर ते खूप मोठी गोष्ट असते. आणि आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसं सारखी नाही मिळत. इव्हन आपल्या भारतामध्ये पण तुम्ही बघा, आजूबाजूचे लोकं म्हणा किंवा दुसऱ्या स्टेटमधले म्हणा किंवा दुसऱ्या शहरातले म्हणा, आपल्याला सगळे लोकं सारखे नाही मिळत. तसेच हे जर्मन लोकं पण आहे. काही लोकं खूप फ्रेंडली आहेत, काही लोकं स्वतःचा विचार करणारे आहेत, तर काही लोकं दुसऱ्यांचा विचार करणारे आहेत. प्रत्येक लोकं हे सारखे नाही आहे. त्याच्यामुळे आमच्या या ट्रॅव्हल सिरीजमधनं आम्ही तुम्हाला ॲक्च्युअल जो आम्हाला अनुभव आला तो सगळा शेअर करण्याचा प्रयत्न करत असतो कायम. आणि हा अनुभव खरंच आमच्यासाठी छान होता. त्या आजींनीच इवन हो नाही म्हटलं बिल करायसाठी, तर मा-, माझ्यासमोर त्या चार पाच लेडी होत्या, त्यांनी पण म्हटलं ओके ओके, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, तू आमच्या पुढे जाऊ शकतेस. तर हा एक खरंच खूप चांगला अनुभव होता. आणि हा अनुभव आम्हाला इथेच नाही आला, याच्या अगोदरही आम्ही दोन तीन सिटीजमध्ये तुम्हाला बघितलं असेल की ऐंशी ब्याऐंशी वर्षाच्या ज्या आजी आहेत त्यांनी आम्हाला किती छान माहिती दिली. तर बघा, गोष्ट सांगता सांगता आम्ही पोहोचलो आता चर्चमध्ये.
ॲक्च्युली इथे ना हे चर्च ना पांढऱ्या कलरचं आहे. मे बी हे जास्त जुनं नसेल. तुम्ही इथे स्क्रीनवर हे कधी बनलं त्याचं वर्ष बघू शकता. युजली आम्ही जेवढे पण चर्च व्हिजिट केले ना, ते एकतर लाकडाचे असतात किंवा मग दगडांचे असतात. पण हे जे आहे ते बहुतेक सिमेंटचं असेल आणि आतमधून पांढरा कलर आहे. पण इथे ना आतमध्ये पांढरा कलर आहे, त्याच्यामुळे जो लाईट आहे ना तो जास्त रिफ्लेक्ट होतो आहे आणि छान दिसतं आहे. त्याच्यामुळे उजेड आहे खूप, तर व्यवस्थित वाटतं. बाकी जे गोल्डन कलरचं असतं इथे, तर बाकी सगळ्या चर्चमध्ये असंच असतं की जे गोल्डन कलरचं डेकोरेशन असतं.
वर्ल्ड वॉर टूच्या वेळेस जगात किती नुकसान झालं हे तुम्हाला माहितीच असेल. तसंच हे चर्चसुद्धा तुम्ही बघू शकता की त्यावेळेस डिस्ट्रॉय कसं झालं होतं. आणि मेन गोष्ट काय आहे की तुम्हाला हानोवरमधलं एक चर्च दाखवलं होतं, ज्याच्या पूर्ण रूफ जे आहे, वरचं छत जे आहे ते पूर्णपणे डिस्ट्रॉय झालं होतं. पण तरीही त्यांनी ते चर्च कसं प्रिझर्व करून ठेवलं, कशा पद्धतीने त्यांनी आता एक टुरिस्ट अट्रॅक्शन त्याला बनवलं, तर तेही तुम्ही बघितलं असेल. हानोवर जी सिटी तुम्हाला दाखवली होती. तर हे चर्च हे चर्च खरंच खूप छान होतं. आणि सोबतच प्रत्येक चर्चमध्ये ना इथे एक काउंटर असतो, त्या ठिकाणी तुम्ही दोन युरो पाच युरो की तुम्हाला जे स्वइच्छेने द्यायचे असतील पैसे ते त्या कॉईन बॉक्समध्ये टाकायचे आणि तिथनं मग कॅन्डल्स घ्यायचे आणि तुम्ही तुमच्या पद्धतीने म्हणजे पैसे देऊन कॅन्डल्स तिथे लावू शकतात. तर मी नेहमी जात असते, तर असं करते, मला आवडते करायला. तर चर्चमध्ये, आणि तसे चर्चमध्ये तुम्ही बघितलं असेल आम्ही मोठ्याने नाही बोलत, कारण खूप शांतता असते, खूप छान वाटतं इंटेरियर. आणि प्रत्येक चर्चचं ना इंटेरियर फारच वेगळं वेगळं असतं.
त्याच्या ज्या मुख्य म्हणजे काचा असतात, त्याच्यामध्ये जे बनवलेलं त्यांनी आकृती असते किंवा आपण म्हणू शकतो ड्रॉइंग असेल, त्याला वेगळा एक शब्द अस-, असू शकतो, मला एक्झॅक्टली शब्द नाही आठवत आहे, पण त्यांनी केलेलं जे डेकोरेशन आहे, इंटेरियर आहे, ते खरंच खूप सुंदर असते. प्रत्येक चर्चचं, अ, इंटेरियर वेगळं आहे आणि आम्ही जर्मनी थ्री सिक्स्टी ट्रॅव्हल सिरीजमध्ये प्रत्येक चर्च म्हणजे मॅक्सिमम चर्चला प्रत्येक सिटीमध्ये चर्च असतातच असतात आणि त्या चर्चला व्हिजिट करण्याचा प्रयत्न केला आणि प्रत्येक चर्चचे इंटेरियर आम्ही वेगळे वेगळे बघितले. वर्ल्ड वॉर टूच्या नंतर जेव्हा हे चर्च डिस्ट्रॉय झालं होतं तरीही आत्ताच्या परिस्थितीमध्ये हे चर्च त्यांनी किती सुंदर पद्धतीने परत बिल्ड केलं आणि एक टुरिस्ट अट्रॅक्शन आहे. हे लोकं येऊन तिथे व्हिजिट करतात, डोनेट करतात, तर ही एक खूप चांगली गोष्ट आहे. आणि जसं की रजतने तुम्हाला सांगितलं की हे चर्च जे आहे आतून व्हाईट कलरचं असल्यामुळे एक वेगळं रिफ्लेक्शन होतं. तिथे बनवलेलं प्रत्येक आणि प्रत्येक गोष्टी व्हाईट, गोल्डन अशा कॉम्बिनेशनमध्ये असल्यामुळे त्याच्यामुळे जास्ती त्या उठून पण दिसत होत्या आणि तिथे बसण्याची अरेंजमेंट आणि सगळ्या गोष्टी खरंच खूप सुंदर होत्या. आणि चर्चमध्ये अशा प्रकारचे ऑफरिंग बॉक्ससुद्धा असतात, ज्याला आपण दानपेटी म्हणतो. तर हा बॉक्स जो आहे सतराशे त्रेसष्ट साली जॉर्ज झोनिन म्हणून होते, जे की, अ, या चर्चचे आर्किटेक्ट होते, त्यांनी हे हा च-, हा जो बॉक्स आहे तो गिफ्ट केला होता, जो लोखंडाचा बनवलेला होता. पण मला ना याचं डिझाईन खूप जास्ती आवडलं आणि या बॉक्सच्याच बाजूने एक पायऱ्या जातात खाली जाण्याकरिता, ज्या सिमेट्रीकडे जातात. आणि, अ, पा-, खाली आपण जेव्हा जात असतो त्या ठिकाणी पण बऱ्याचशा जुन्या गोष्टी ज्या आहे, अ, त्या ठेवलेल्या आहे. आणि तुम्हाला या ठिकाणाचं, या हांबुर्ग सिटीचं म्हणा किंवा जर्मनीचं म्हणा, बरंच तुम्हाला हिस्ट्री माहिती होते, त्या काळातल्या ठेवलेल्या काही गोष्टी आहे, अ, त्याचा इतिहास माहिती होतो. आणि या ठिकाणी पण जाण्याकरिता एक दहा युरो तिकीट पण होती आणि ती सिमेट्री होती. मी त्यांना थोडंसं थोडंफार विचारलं होतं, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की जे लोक फादर लोक वगैरे होते त्यांची सिमेट्री तिथे आहे. तर पूर्ण माहिती नाही मिळाली आम्हाला त्या ठिकाणी आणि तिथे आतमध्ये गेल्यानंतरच मिळाली असती, पण आम्ही आमच्याकडे वेळेअभावी आम्हाला कारण दुसऱ्या राज्यात जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही तो प्लॅन तिथेच ड्रॉप केला. पण मे बी नेक्स्ट टाईम जेव्हा आम्ही हांबुर्गमध्ये व्हिजिट करू तेव्हा आम्ही तिकीट काढून ते पण एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करू, कारण प्रत्येक गोष्टीमध्ये एक इतिहास दडलेला असतो आणि तो जाणून घेण्याकरिता आम्ही खरंच इच्छुक आहोत. तुम्हाला जर कोणाला माहिती असेल या जागेबद्दल किंवा या गोष्टींबद्दल तर प्लीज आम्हाला कमेंट करून सांगा, कारण आम्ही जी माहिती आहे ती इंटरनेट किंवा लोकांशी बोलून कलेक्ट करतो. पण बरेचदा असं होतं की ज्या सिटीमध्ये आम्ही जातो त्या ठिकाणी बरेचसे आपले भारतीय लोकं राहतात आणि त्यांना ती माहिती जास्ती असते आणि ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगू शकता, म्हणजे ज्याने, जेणेकरून बाकीचे जे आपले व्ह्युअर्स आहे त्यांना आणखी थोडीशी हेल्प होईल आणि आ-, आणखी त्यांना हिस्ट्रीबद्दल माहिती होईल.
तर आता आम्ही त्या चर्चमधनं आलेलो आहोत बाहेर.
ओव्हरऑल चर्च चांगलं होतं, खूप चांगलं वाटलं. आम्ही सांगितलं जसं मी तुम्हाला सांगितलं की पांढरं होतं आतनं, तर त्यामुळे लाईट चांगला होता. ओव्हरऑल छान वाटलं. आणि तिथे दोन गोष्टी आणखीन होत्या. एक तर वरती जायसाठी लिफ्ट होती टॉवरला, आणि दुसरं खाली त्यांची क्रिप्ट म्हणून होतं, म्हणजे I guess ती सिमेट्री असते ते होतं.
लिफ्ट होती.
पण त्याच्यासाठी काही ते दहा युरो टोटल फीज होती,
आता सिमेट्री होती, पण सिमेट्री सिमेट्री आणि तिथे वरती लिफ्ट घेऊन जाण्याकरता एक ओव्हरऑल तिकीट होती, कॉम्बो तिकीट दहा युरो.
दहा युरोची.
सेपरेट सेपरेट घेतले ते वेगळे त्याचे चार्जेस होते. तर
पण एनिवे आम्ही ऑलरेडी त्या एल फिलार्मोनीला आम्ही वर गेलो होतो, तिथं आम्हाला पोर्ट आणि सिटी दोन्ही दिसलं.
हा
तिथनं मोस्टली सिटीचा व्ह्यू जास्ती आला असता आणि तिथनं हे चर्च पण दिसलं होतं.
येस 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 त्याच्यामुळे आम्ही म्हटलं की नाही, आणि आम्हाला दुसऱ्या सिटीमध्ये पण जायचं आहे.
त्यामुळे मग आम्ही आता हा मग त्याचा वेळ खूप होत आहे.
ऑलमोस्ट साडेतीन होत आहेत.
तर चला मग या हांबुर्ग सिटीच्या ट्रॅव्हलला, एक्सप्लोरिंगला इथेच संपूया. ह्या व्हिडिओचा शेवट करूया. व्हिडिओ आवडली असेल, हांबुर्ग सिटी आवडली असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा.
प्लीज व्हिडिओला लाईक करा, प्लीज सबस्क्राईब करा.
चला मग भेटूया आपण एका पुढच्या व्हिडिओमध्ये आणि एक्सप्लोर करूया जर्मनीतील आणखीन एक नवीन सिटी, ज्यामध्ये ॲक्च्युली ती फक्त नवीन सिटी नाही तर एक नवीन स्टेट सुद्धा असणार आहे.
स्टेट सुद्धा आहे.
तर तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.
धन्यवाद.